नमस्कार, तर स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला अंशूचे बोरन्हाण दाखवणार आहे. तर संक्रांतीच्या दिवशी आम्ही अंशूचे बोरन्हाण केले होते. तर ते कसे केले, त्याचे डेकोरेशन सर्व काही मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ते शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी तर आम्ही मागच्या साईडला असं घरच्या घरी छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि हे पतंग मी घरीच बनवलेले होते. तर आम्ही असं सिंपल असं डेकोरेशन केलेलं होतं आणि खालच्या साईडला असं सर्व जे साहित्य असतं ते मांडून घेतलेलं होतं. तर हे बघा, ब्लॅक कलरचा फ्रॉक इथे घेतलेला होता आणि makarsankranti ला हे ब्लॅक कलरचंच घालतात, त्यामुळे ते खूपच सुंदर दिसतं. तर हे दागिने मी घरीच बनवलेले होते आणि अशा पद्धतीने सर्व जे साहित्य वाण असते ते मांडून घेतलेले होते. त्यानंतर इकडे सर्व जे दागिने असतात ते अंशूला घालून घेतले, पण घालते वेळेस ती झोपलेली होती त्यामुळे मग तसंच घातले. त्यानंतर सर्व बायका वगैरे आलेल्या होत्या, मग त्यांना सर्वांना मम्मीने हळदी कुंकू वगैरे लावलं. तर कमीत कमी 5 बायका किंवा लागतातच औक्षण करण्यासाठी, त्यामुळे सर्वांना आम्ही सांगितलेलं होतं हळदी कुंकूसाठी. तर सर्व आलेल्या होत्या. मग त्यानंतर इकडे आईने सर्व तयारी वगैरे करून घेतली, दिवे वगैरे लावले. तर सर्व तर तयारी झालेलीच होती, पण आमच्या शेजारच्या बायका आम्ही खूप जणांना सांगितलेलं होतं, पण कार्यक्रम असल्यामुळे त्या काही आल्याच नाही. तर आल्या, पण नंतर सर्व कार्यक्रम झाल्यानंतर आल्या होत्या आणि त्या काही व्हिडिओमध्ये शूट झाल्या नाही. मग त्यानंतर मी बसले, हळदी कुंकू वगैरे लावलं मलाही. मग अंशूला मम्मी घेऊन येत होती, ती झोपलेलीच होती, पण तिचा जी टोप आहे ना ते बसतच नव्हता, सारखं खाली पडत होता. मग त्यानंतर व्यवस्थित करून असा बसवला. तर सर्वजण हेल्प करत होते, बसवत होते. मग तितक्यात ती उठली. मग ती उठल्याच्या नंतर सर्वांनी औक्षण करून घेतलं. तर तिचं बोरन्हाण होतं खरं तर, पण सर्वांनी औक्षण <laughs> माझंच केलं. चला असं, कारण तिला कुंकू वगैरे लावलं तर रिॲक्शन होईल, त्यामुळे तिला कुंकू वगैरे काही लावलं नाही. तर सर्वांनी मलाच औक्षण करून घेतलं. मग इकडे सर्व फोटो वगैरे काढत होते आणि मग अंशू ही मस्त छान अशा पोज देत होती. मग सर्वांचे औक्षण करून झाले, मग लगेच बोरन्हाणला सुरुवात केली. तर बोरन्हाण अगोदर तिला डोक्यावरती रुमाल ठेवला, कारण ते जे चुरमुरे असतात त्याचा छोटा छोटा जो पांढरे कण असतात ते डोक्यावरती जाऊन बसतात आणि तोंडात ही तिच्या जातील, त्यामुळे असं डोक्यावरती ठेवलं. मग सर्वांनी बोरन्हाण घातली. बोरन्हाण म्हणजे ते जे चुरमुरे असतात त्यामध्ये सर्व वाण वगैरे घातलेले असतात, त्यांनीच त्या आंघोळ घालत असतात. तर ते बोरन्हाण झाली. मग त्यानंतर सर्व जे बायका आलेल्या होत्या त्यांची मम्मीने ओटी भरली. म्हणजे ओटी कशी भरायची आता, तर सर्वांना हळदी कुंकू वगैरे लावायचं आणि ते जे आंघोळ घातलेलं असतं bornan घातलेलं असतं, तर ते सर्वांना असे ओटीमध्ये भरतात. तर या सर्व आमच्या मम्मीच्या फ्रेंड्स होत्या, या दोघी बसलेल्या. तर या सर्वांच्या आता ओटी भरून झालेली होती. मग यांचं सगळ्यात मोठं काम म्हणजे फोटोशूट, तर ते मिस कसं करणार. मग या महिला लोकांचं फोटोशूट चाललेलं होतं आणि इकडे आमची अंशू त्यांचं पाहत होती की हे नेमकं काय करतायत आणि ती मस्त एन्जॉय करत होती. चला तर मग आता भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.